श्री स्वामी समर्थ. हाय, malini lifestyle vlog या माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि खरंच झाडांना फुले पण खूप चांगली आलेली आहेत आणि फुले पाहिली तर आपल्याला ती फुले देवाला अर्पण करावीशी वाटतात, कारण ज्या वेळेला आपण देवांनाही फुले अर्पण करतो त्यावेळेला एक मनाला समाधान वाटतं. कारण फुलांची जागा, खरंच फुलांची जागा देवांच्या चरणावर एवढी शोभून दिसते की बाकी दुसरीकडे कुठे फुले एवढे शोभून दिसतच नाहीत. आणि आता गुरुपौर्णिमा दहा जुलैला दोन हजार पंचवीसमध्ये आलेली आहे. तर बघा महिलांनो, आपल्याला गुरुपौर्णिमेशी ही एक सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमा हा जो दिवस असतो तो आपल्या सर्व शिष्यांसाठी जिव्हाळ्याचा असा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि या निमित्ताने गुरुपौर्णिमे विशेष अनेक स्वामी भक्तांनी सेवा करायला सुरुवात केलेलीच असेल. म्हणजे एकवीस श्री स्वामी चरित्राचा पाठ किंवा नऊ दिवसाची स्वामी सेवा किंवा अकरा दिवसाची स्वामी सेवा अशा कुठल्या तरी एखाद्या सेवेला तुम्ही सुरुवात केलीच असेल. नसेल तर आणखी काही वेळ आपला गेलेला नाही आहे, कारण दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि तोपर्यंत आपण सात दिवसाची, पाच दिवसाची किंवा कितीतरी आपल्याला जमेल तेवढ्या दिवसाची आपण सेवा करू शकतो. पण स्वामी सेवेसोबतच आपल्याला या एक स्तोत्राचं वाचन करायचं आहे आणि तुम्ही जर या स्तोत्राचं वाचन करसाल तर निश्चितच तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज हे तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण गुरुपौर्णिमा जो हा दिवस असतो या दिवशी तुम्ही जे काही गुरुप्रती आपलं प्रेम असतं आणि आपले जे जिव्हाळा असतो तो व्यक्त करतो आणि जो गुरूंना काहीतरी गुरुची सेवा, पूजा, आराधना त्यांना मनापासून आपण जे काही एखादी वस्तू भेट देत असतो तर या सर्व गोष्टीचं स्वीकार या दिवशी गुरु म्हणजेच करत असतात. मग तुमचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज असो किंवा तुमचे गुरु इतर कोणतेही असो, पण आपल्याला ही जी सेवा स्वामी सेवे स्वामी सेवेसोबत करायची आहे ती म्हणजे दत्त महाराजांची सेवा आहे. आणि दत्त महाराजांची ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अवघा पाचच मिनिटाचा वेळ दररोजचा काढायचा आहे. आता ही सेवा तुम्ही किती दिवस करायची आहे आणि या सेवेचं पठण पाठांतर तुम्हाला कसं करायचं या सर्व गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या सेवेबद्दल व्यवस्थित आणि विशेष माहिती मिळेल. आता बघा, ही जी सेवा आहे दत्त महाराजांची, मी अगोदर पण ही सेवा सांगितलेली असेल, पण तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर बघा ही सेवा एवढी तात्काळ आपल्याला म्हणजे त्या सेवेचं फळ मिळत असतं. आणि जी ही जी सेवा आहे या सेवा केल्याच्या नंतर खरंच स्वामी भक्त असो किंवा दत्त भक्त असो, ह्या सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वादासोबत इच्छा, आकांक्षा, मनोकामना सुद्धा आपल्या पूर्ण होतात. तसं तर स्वामी समर्थ महाराज आपल्याला योग्य वेळ आल्याच्या नंतर सर्व काही देतच असतात. पण आता एखादी अशी इच्छा असते, आपली आकांक्षा असते, एखादं अडलेलं काम असतं, त्यासाठी आपल्याला वाटतं की खरंच ही वेळ ही योग्य आहे. तुम्ही ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा असेल त्या पूर्ण होतील. नशिबात नाही ते सुद्धा मिळेल, एवढी ताकद या दत्तात्रय स्तोत्रामध्ये आहे. आणि या दत्तात्रय स्तोत्रातच स्पष्ट दिलेलं आहे की काय काय तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. बघा, त्रिकाले पठनितम मोक्ष सिद्धी वापनियात दत्तात्रय सदाक्षरम यशम सत्यम न संशय, म्हणजे यश मिळेलच, यात संशय करू नका. विद्यार्थी लभे विद्यामध्ये विद्यार्थ्याला विद्या मिळेल. रोगी रोगात प्रमोचितम, रोगाला रोगातून मुक्ती मिळेल. अपुत्र लभते पुत्र, म्हणजे तुम्हाला जर पुत्र नसेल तर पुत्र प्राप्ती होईल. आणि दरिद्री लभते धनम, जर तुम्ही दरिद्री आहेत, गरीब आहेत तर तुम्हाला धन मिळेल. आभार लाभेम भार्या, म्हणजे तुम्हाला पत्नी सुद्धा मिळण्यासाठी, विवाहासाठी सुद्धा, इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हे स्तोत्र इतकं उपयोगाचं आहे. सुखार्थी लभेते सुखम, म्हणजे तुम्हाला सुख सुद्धा, जे सुख पाहिजे, जी इच्छा पाहिजे ती संपूर्णच मिळेल. आणि प्रमुचितम सर्व पाप होवे सर्वदा विजय भवे, सर्व पापातून मुक्ती होऊन तुम्ही सर्व गोष्टीत विजय प्राप्त करून घेणार. म्हणजे सर्व गोष्टीत यश प्राप्ती, विजय प्राप्ती करून देणारी जी सेवा आहे ती म्हणजे दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र. खरंच हे स्तोत्र एवढं प्रभावशाली आहे की या स्तोत्राने अनेक सेविकरांच्या इच्छा आकांक्षा सुद्धा पूर्ण होणार आहेत. आणि गुरुपौर्णिमा जर विशेष आपण ही सेवा करत असेल तर जसं आपण म्हणतो ना, दुधात साखर पडावी तसं दुधात साखर पड पडावी तसं आपल्या इच्छा पूर्ण होत्या. म्हणजे आणखीनच गोड, आणखीनच सेवेचा लाभ आपल्याला मिळ मिळला जाईल. मग ही पाच दिवसाची सेवा करा तुम्ही, तीन दिवसाची करा, एक दिवसाची करा, दोन दिवसाची करा. दोन दिवस करायचं असलं तर पाच पाचशे वेळा वाचा, कारण दोनच ओळी तुम्हाला पाचशे वेळा वाचायचे आहेत. ज्या वेळेला बसाल त्यावेळेला एकदा विनियोग, शेवटच्या उठताना पूर्ण वाचून वाचून काढायचं. म्हणजे ह्या दोन वेळी पाचशे वेळा सहज होऊन जातात.
तर खरंच कुठलीही इच्छा असो मग ती पूर्ण झाल्या व्यतिरिक्त राहणार नाही. अनेक सेवेकरांचा अनुभव सिद्ध अशी ही सेवा आहे. आणि खरंच स्वामी भक्तांनो किंवा कोणीही जर ही सेवा करसाल तर दत्त महाराज स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण आयुष्याचं सोनं होईल आपल्या. गुरुपौर्णिमा हा दिवस खरंच आपल्यासाठी काहीतरी वेगळं. आणि गुरुपौर्णिमा ही जर सेवा करसाल तर गुरुपौर्णिमेनंतर तुमच्या खरंच सर्व इच्छा आकांक्षा जी काही असेल ती पूर्ण होईल. बघा आता एक हजार वेळा जर तुम्हाला स्तोत्र मंत्र म्हणायचं आहे तर कोणतीही संकल्प करताना एकच इच्छा त्याच्यात मांडा. आता जी विनियोग मी तुम्हाला सांगितला त्या अगोदर एक तुम्हाला संकल्प करायचा आहे. तसंच हातावर पाणी घ्यायचं, आपलं नाव घ्या, त्याच्यात थोड्या अक्षदा टाकायच्या पाण्यामध्ये आणि संकल्प करायचा की मी माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी हे स्तोत्र एक हजार वेळा वाचणार आहे आणि इतक्या दिवसात वाचणार आहे असं म्हणू नका. कधी जर आपल्याला अडचण आली तर गुरुपौर्णिमेच्या पुढे सुद्धा आपण गेली ही गेलं तुमचं वाचन काही न जाणो अडचण आली, त्यामुळे किती दिवसात वाचन करायचं असं म्हणायचं नाही. फक्त एक हजार वेळा मी वाचन करील असं म्हणायचं आणि तुमचं नाव आधी उच्चार करायचा, गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसलं तर कश्यप गोत्र उत्पन्नानं म्हणायचं आणि मी या या इच्छेसाठी माझ्या हे दत्तात्रय द्वादश नाम स्तोत्र हजार वेळा वाचणार आहे, तरी स्वामी समर्थ महाराज तुमची कृपा आशीर्वादाने माझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करा असं म्हणून ते संकल्प केलेलं पाणी तामणात टाकायचं आणि नंतर विनियोगला सुरुवात करायची आणि वाचन करायला सुरुवात करायची. एवढं सोपं आहे, अवघड काही नाही, फक्त वाचनच आहे. पण या पाच मिनिटाच्याच वाचण्याने तुमचं भाग्य बदलेल, भाग्य उदय होईल, भाग्य चमकेल आणि नशिबात नाही ती सुद्धा गोष्ट मिळेल आणि आयुष्याचं सुद्धा सोनं होईल. तर चला स्वामी भक्तांनो, बघता बघता आपल्याला खूप व्हिडिओ हा मोठा झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमंडळ, नातेवाईक यांना सुद्धा इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.